मी प्राध्यापक देविदास इंगळे, राष्ट्रीय संविधान बचाव अभियान. अ, आज आम्ही सहा जानेवारी अ, सुप्रीम कोर्टाचे वकील ॲडव्होकेट भानुप्रताप सिंह यांनी जंतर मंतरवरती एक दिवसीय अ, धरणे आणि आंदोलने अ, सुरू केलेली आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून आज आम्ही कलेक्टर साहेबाकडे, जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे निवेदन देऊन त्यांना पाठिंबा दर्शविलेला आहे. या अ, यासाठी उपस्थित अ, माननीय सी एल कदम सर, अ, माननीय Dattaji Tumwad sir, P N Kotewar sir, Malharraoji Totre sir, अ, माननीय एन डी रोडे सर, अ, डोम अ, ज्ञानेश्वरजी डोंपले सर आदी मान्यवर उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबांसाठी आणि ई व्ही एम हटाओ, अ, बॅलेट पेपर लाव यासाठी ई व्ही एमच्या विरोधात अ, ज्यांनी म्हणजे अ, भानुप्रताप सिंह यांनी दिल्लीला केलेल्या निवेदनाला आम्ही संपूर्णतः जिल्ह्यातून प- पाठिंबा देत आहोत.
कशाच्या संदर्भात आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेले आहे?
मी दत्ता तुमवाड, अ, राष्ट्रीय संविधान बचाव अभियानच्या केंद्रीय महासचिव म्हणून या ठिकाणी आम्ही एक कलेक्टरला निवेदन देण्यासाठी आलेले आहोत. निवेदनाचा विषय आहे की दिल्लीला सुप्रीम कोर्टाचे वकील ॲडव्होकेट भानुप्रताप सिंह येथे जंतर मंतरवर ई व्ही एम हटावो, बॅलेट पेपर लावो यासाठी ते उपोषण करत आहेत. तर त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही इथे नांदेड जिल्ह्याचे राष्ट्रीय संविधान बचाव अभियानचे संपूर्ण लोक एकत्र येऊन त्यांना पाठिंबा म्हणून आज आम्ही आत्ताच कलेक्टरला निवेदन देऊन या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आमचं म्हणणं आहे की ई व्ही एममुळे बराच घोटाळा होत आहे आणि मतदान जो मतदार म म- हक्क बजा मतदानाचा जो हक्क आहे तो त्याला मिळत नाही, कारण का तो ज्याच्यावर बटन दाबतो ना त्याच्यावर ते फुल्ली पडत नाही. म्हणून आमचं म्हणणं, आणि ते कोर्टामध्ये सुद्धा आम्ही सिद्ध करून दाखवलेलं आहे आमच्या लोकांनी. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की ई व्ही एम मशीन ती बरोबर नाही, ती हटली पाहिजे आणि बॅलेट पेपरवर घेतलं पाहिजे. कारण का संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये द- हे ई व्ही एम मशीन कोणी वापरत नाही, मग आमच्याच देशामध्ये वापरायची काय गरज आहे? बरं, जनतेची मागणी आहे कितीतरी दिवसापासून अनेक आंदोलनं मोर्चे करून लोक म्हणतायत नको म्हणून, मग तरी परंतु लोकांचं म्हणणं न लक्षात घेता शासनाने आपलाच हे का अ, पुढे करायचा हे बरोबर वाटत नाही आम्हाला. म्हणून म्हणतो की आम्ही ई व्ही एम हटाव आणि बॅलेट पेपर लाव आणि लोकशाही बचाव, देश बचाव हा आमचा नारा आहे.